नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
अहमदनगर येथील श्रीरामपूर येथील एका महाविद्यालयीन मुलीशी अश्लील वर्तन करणाऱ्या डॉक्टराविरोधात गुन्हा दाखल होऊन नऊ दिवस उलटून देखील अटक करण्यात आली नाही. तसेच इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर कुटे यांच्यावरही खोटे गुन्हे दाखल केले असून खंडणीसाठी असे खोटे गुन्हे दाखल केले जातात असा आरोप केल्याने तात्काळ संबंधित डॉक्टर कुटे यांना अटक करण्यात यावी व मेडिकल असोसिएशनचे यांच्यावरही मागासवर्गीय समाजाची बदनामी केली यावरून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा. या मागणीसाठी बहुजन टायगर फोर्सच्या वतीने नेवासा संगमनेर रोडवर रास्ता रोको करण्यात आलाय. सदर आरोपी लवकरात लवकर अटक न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचे अशोक बागुल यांनी यावेळी म्हणाले.
डॉक्टर कुटे यांनी असभ्य वर्तन केलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सगळेजण कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होतो. गुन्हा दाखल झालेला आहे, पण डॉक्टर कुटे यांना पोलीस लोक पाठीशी घालत आहे आणि त्यांना अद्यापर्यंत अटक आत्तापर्यंत त्यांना अटक झालेली नाही. त्यांना अटक होऊन त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत कायद्याअंतर्गत त्यांना गुन्हा दाखल व्हावा अशी आमची एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की श्रीरामपूरमध्ये मेडिकल असोसिएशननी पोलीस स्टेशनवर जो दबाव आणला की गुन्हे मागे घ्या आणि हे जे श्रीरामपूरमध्ये सत्र चालू आहे खंडणी गोळा करण्याचं, तर आमचं असं म्हणणं आहे तुम्हाला डॉक्टर लोकांना कोणी खंडणी मागितली? आमच्या कार्यकर्त्यांनी, मागासवर्गीय कार्यकर्त्यांनी जर तुम्हाला कोणी खंडणी मागितली असेल तर तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊन गुन्हा दाखल करा. परंतु जी सत्य घटना आहे त्या सत्य घटनेला डायव्हर्ट करायचं, लोकांमध्ये मागासवर्गीय समाजाबद्दल असंतोष निर्माण करायचा, इतर समाजामध्ये आणि मागासवर्गीयामध्ये दरी निर्माण करायची, असा जो काही प्रकार या शहरामध्ये छुपा चालू आहे आणि छुपा जातीवाद चालू आहे त्याला आमचा विरोध आहे. आणि डॉक्टर असो असोसिएशन मेडिकल असोसिएशननी जी काही निवेदनाद्वारे मागणी केली आहे त्या निवेदनाच्या द्वाराच्या आधारे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
डॉक्टर कुटेंना आहे ना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आम्ही र- आणि मेडिकल असोसिएशन यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी आम्ही रस्ता रोको केलेला आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.